एक देश आहे जो चक्क कोका कोलाला आपला देव मानतो. हो, हा तोच कोका कोला आहे जो आपण लहानपणापासून पित आलोय. तसं जगाच्या पाठीवर बघितलं तर विविध देशांचे वेगवेगळे देव आहेत. आपल्या एकट्या भारतातच करोडो देव आहेत. पण या देशात मात्र या बाटलीतल्या कोका कोलालाच देव मानण्याची युनिक परंपरा आहे. त्याची श्रद्धेने तिथे पूजा सुद्धा होते. म्हणजे विचार करा, एक सॉफ्ट ड्रिंक जे कधी काळी फक्त तहान भागवण्यासाठी बनवलं गेलं होतं, आज त्याच सॉफ्ट ड्रिंकने देवाची जागा घेतली आहे. पण हे नेमकं कोणत्या देशात घडतंय आणि का, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी Gajawajaला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर कोका कोलाला देवाप्रमाणे मानणारं ठिकाण आहे मेक्सिकोमध्ये. मेक्सिकोच्या चियापास राज्यात एक छोटंसं गाव आहे सॅन जुआन चमुला. हे गाव पहिल्यांदा बघताना एक साधीशी आदिवासी वस्ती वाटते, पण इथल्या धार्मिक परंपरा खूपच वेगळ्या आहेत. आणि त्यातलीच एक युनिक परंपरा म्हणजे इथे कोका कोलाला एक पवित्र दर्जा दिला गेलाय, एक रक्षक, एक देवता म्हणून. इथल्या मंदिरांमध्ये कोकच्या बाटल्या चढवल्या जातात. प्रत्येक बाटली उघडल्यावर जो एक खास आवाज येतो त्याला इथली लोक आत्म्याची ओरड असं म्हणतात. म्हणजेच त्यांचा असा विश्वास आहे की हा आवाज वाईट गोष्टी बाहेर काढतो. शिवाय कोणी कोक प्याल्यावर जोरात ढेकर दिली तर त्याला एक पवित्र क्रिया मानली जाते, म्हणजे जसं काय आतून काहीतरी स्वच्छ झालंय. आता ही परंपरा कोण्या एका व्यक्तीने सुरू केलेली नाही, तर ती हळूहळू सामाजिक आणि सायकोलॉजिकली विकसित होत गेली आहे. हा कोका कोला गावात फक्त एक पेय म्हणून नव्हे तर एक होप बनून आला होता. आता चियापासच्या वसाहतीचा इतिहास बघितला तर इथे स्पॅनिश लोकांनी आक्रमण केलं, इथल्या लोकांवर ख्रिश्चन धर्म लादण्याचा प्रयत्न केला, पण तरीही इथली लोक आपला धर्म आणि संस्कृतीशी जोडलेले राहिले. चमुलाच्या लोकांनी आपले विश्वास नव्या रूपात जपले. त्यांनी कॅथलिक चिन्हे स्वीकारली, पण आपल्या शमनिक विधींसह. इथली लोक कॅथलिक धर्माला आपल्या स्वदेशी रीतिरिवाजांसोबत मिसळून एक नवा हायब्रिड धर्म जगतात. पण हळूहळू जेव्हा आधुनिक जग त्यांच्यापर्यंत पोहोचलं तेव्हा नवनवीन देवताही आल्या आणि तेव्हाच कोका कोला एका नव्या देवतेच्या रूपात समोर आला. आता जरा कोका कोला बद्दल जाणून घेऊया. तसं तर कोका कोलाचा जन्म 1886 मध्ये अमेरिकेतील अटलांटामध्ये झाला. डॉक्टर जॉन पेम्बर्टन यांनी ते एक वैद्यकीय टॉनिक म्हणून बनवलं होतं, पेन किलर आणि पचनाच्या उपचारासाठी. सुरुवातीला त्यात कोकेन होतं, जे नंतर काढून टाकलं गेलं. यात वापरण्यात येणारी कोका पानं आणि कोका नट दोन्ही उत्तेजक होती. आता जे औषध लोक आधी आरोग्यासाठी घेत होते ते हळूहळू चवीसाठी आणि त्या फिस्टच्या नादात एक आनंददायी पेय बनलं. 20व्या शतकापर्यंत कोका कोला जगातील सर्वात मोठं सॉफ्ट ड्रिंक बनलं. 1940 नंतर कोका कोलाने प्रत्येक खंडात आपलं जाळं पसरवायला सुरुवात केली. त्यांनी स्वतःला फक्त एक पेय म्हणून नाही तर एक लाईफस्टाईल म्हणून लोकांसमोर प्रेझेंट केलं. त्यांचे ओपन हॅपीनेस सारखे स्लोगन जगभरात गाजले.
सॅन जुआन चमुलामध्ये कोक आधी फक्त एक आयात केलेली वस्तू होती, पण 1994 मध्ये कोका कोलाने सॅन क्रिस्तोबाल दे लास कासास इथे बॉटलिंग प्लांट उभारला. हा प्लांट दररोज 10 लाख लिटर पाणी वापरतो. त्यामुळे या प्लांटच्या आजूबाजूला असणाऱ्या नद्या आणि छोटे झरे हळूहळू आटले. मग या प्लांटना निषेध होत राहिले, NGO ओरडत राहिले, पण सरकारने डोळे झाकून घेतले. एका पेयासाठी संपूर्ण गाव ड्राय झोन बनवलं गेलं. आणि इथेच कोक इथल्या लोकांच्या आयुष्यातला महत्वाचा घटक बनला, कारण पाण्याच्या कमतरतेमुळे लोक कोक पिण्यावर अवलंबून राहू लागली. नळाचं पाणी दूषित होतं, पॅक्ड वॉटर महाग होतं, पण कोका कोला थंड, स्वस्त आणि इझिली अवेलेबल होता. त्यामुळे जेव्हा पाण्यासारखी मूलभूत गोष्टच उपलब्ध नव्हती, तेव्हा जी गोष्ट होती तीच त्यांच्यासाठी देवता बनली आणि ती गोष्ट म्हणजे कोका कोला. या प्रथेमागे एक सायकोलॉजिकल फॅक्टरही आहे. लोकांना वारंवार कोका कोलाची इमेज दाखवली जायची. पोस्टर्स, बिलबोर्ड्स आणि गावातल्या छोट्या मोठ्या जनरल स्टोअर्स पर्यंत सगळीकडे कोकचं ब्रँडिंग होत होतं. हळूहळू कोकने वाईट शक्ती हाकलल्या जातात अशा अफवा पसरल्या. शमन लोक भूताप्रेतांना कोक पाजून शुद्ध करतात असंही म्हटलं जाऊ लागलं. आणि मग या सगळ्यामुळे कोकला एक आध्यात्मिक स्थान मिळालं. आता एका बाजूला कोका कोलाने देवतेची जागा घेतली आहे, तर दुसऱ्या बाजूला तीच हानिकारक गोष्ट ठरते. कारण सॅन जुआन चमुलामध्ये सरासरी एक माणूस रोज 2 लिटर कोका कोला पितोय, म्हणजे दररोज 200 ग्रॅम साखर, दरवर्षी 800 लिटरपेक्षा जास्त कोक. परिणामी 40% लोक लठ्ठपणा आणि डायबेटीसचे रुग्ण आहेत. डॉक्टरांकडे रुग्णांची गर्दी वाढतेच आहे, पण लोक कोका कोलाला सोडू शकत नाहीयेत, कारण ते फक्त एक पेय नाही, तर तो त्यांच्यासाठी देव आहे. इथे तर मृत्यूनंतरच्या विधींमध्ये सुद्धा कोका कोला चढवला जातो. थडग्यावर कोकची बाटली ठेवली जाते. सॅन जुआन चमुलाचे लोक आधी आपली भाषा, आपले देवता, आपली संस्कृती घेऊन जगत होते. आता त्यांच्या जगण्यात कोका कोला एक पवित्र शब्द बनलाय. इथल्या लोकगीतांमध्ये, लोककवितांमध्ये कोकचा उल्लेख असतोच. एक ब्रँड आता लोकसाहित्यात प्रवेश करून गेलाय. ही गोष्ट फक्त मेक्सिकोच्या एका आदिवासी गावाची नाहीये, ही त्या प्रत्येक समाजाची आहे जो ग्लोबलायझेशनच्या नावाखाली आपली संस्कृती विसरत चाललाय. हे एक असं उदाहरण आहे जे दाखवून देतं की जेव्हा एखादं कॉर्पोरेट उत्पादन भावनिक आणि आध्यात्मिक गोष्टीशी जोडलं जातं, तेव्हा ते आपल्या जगण्याची पूर्ण सिस्टीमच बदलून टाकतं. चमुलामधल्या लोकांसाठी तरी कोका कोला एक देव, एक प्रथा किंबहुना एक धर्मच बनलाय. पण हे कितपत योग्य आहे? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.